Praise the Lord. प्रभूच्या नावाला धन्यवाद देतो प्रियांनो, की प्रभूने ही सुंदरशी वेळ दिलेली आहे. शॉर्ट अँड स्ट्रीटमध्ये आपण आजची भक्ती घेणार आहोत आणि मग या भक्तीला आपण समाप्त करणार आहोत. सुरुवातीची प्रार्थना करा.
आपण प्रार्थना करू. पवित्र, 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 पवित्र हे सेनाधीश, आकाश आणि पृथ्वीच्या निर्माणकर्त्या माझ्या महान पित्या परमेश्वरा, तुला उंचविते, गौरवते बाप्पा. दिवसभर सांभाळून या संध्याकाळच्या समयी तू आम्हाला प्रार्थनेत एकत्रित केलं म्हणून तुला धन्यवाद देते माझ्या परमेश्वर बाप्पा. या सुंदर वेळेबद्दल धन्यवाद देते माझ्या परमेश्वर बाप्पा. बापा, तुझ्या सेवकाचं जसं बापा, तुझे सेवक बापा जे वचन घेऊन आले बापा, ते वचन आम्हाला समजू दे बापा आणि ते आमच्यासाठी बापा तू आशीर्वादित कर माझ्या परमेश्वरा. इथून पुढचा वेळ समय मी तुझ्या हाती देते. ही लहान नम्र प्रार्थना येशूच्या नावात केली म्हणून ऐक पित्या. आमेन.
आमेन. प्रियांनो, जो पण विश्वासणारा प्रभूवर विश्वास ठेवतो ना, त्याने फक्त भावी जीवनात एका गोष्टीला जर सांभाळलं ना, त्याचं ख्रिस्तामध्ये चालणं, ख्रिस्तामध्ये राहणं आणि स्वर्गामध्ये जाणं फिक्स झालं समजायचं. पण जे प्रभू सांगणार आहे ते इतकं सोपं पण नाही आणि जे प्रभू ऐकवणार आहे ते अवघड पण नाही. बघा, प्रभूची भाषा आहे, अवघड पण नाही आणि सोपं पण नाही. आमच्या मनाची तयारी जर मोहरीच्या दाणे एवढी असली ना, समजून घ्यायचं ते आम्हाला करता येणार आहे. परंतु प्रियांनो, माझ्या सेवेमध्ये मी खूप अनुभवलं, अनेक परिवार, अनेक विश्वासणारे आणि सेवकगण ही, काही सेवकगण एका ठिकाणी स्वतःला अनलिमिटेड वागण्याच्या प्रक्रिया त्यांनी माझ्यासमोर व्यक्त केल्या. कोणत्या वचनातून केल्या बघूया. तेच वचन आज आपण घेणार आहोत. लूककृत शुभवर्तमान 10वा अध्याय 3रं वचन.
जा, लांडग्यांमध्ये कोकरे तसे तुम्हास मी पाठवित आहे. पहा, एवढंच आहे का?
बघू, कितवं वचन आहे?
तिसरं वचन.
तिसरं. कितवा अध्याय?
10वा अध्याय, तिसरं वचन.
जा, लांडग्यांमध्ये कोकरे तसे तुम्हास मी पाठवित आहे, पहा.
असं वाटलं पुढं काहीतरी आहे.
लांडग्यांमध्ये काय म्हटलं? लांडग्यांमध्ये कोकरास पाठवावे तसे मी तुम्हास पाठवित आहे.
पाठ
आता लांडगा म्हटलं म्हणजे लांडगा ही उपमा कशाला देण्यात आली?
लांडगा.
लांडगा ही उपमा कशाला देण्यात आली?
सैतानाला. वाईट लोक असतील.
लबाड.
लांडगा म्हणजे लांडगा हा
हा, जे खोटे संदेश ते है ना?
खोटे संदेश ते. अजून
खोटे संदेश.
अजून कशाला उपमा देण्यात आली? लांडगा ही उपमा आहे ना.
हम्म.
हम्म हम्म हम्म.
प्रेषितांची कृत्य दुसरा अध्याय 38व्या वचनाला लांडग्याच्या उपमेचं वचन काही जणांनी सिद्ध केलं. हे वचन बघा, याच्याच अनुषंगाने आणखी एक शब्द बघू. प्रेषितांची कृत्य 20वा अध्याय 29वं वचन बघा, तिथं काय म्हणतोय प्रभू वचनातून.
कितवा ते?
20वा अध्याय 29वं वचन.
दुसरं 20.
मी गेल्यावर कळपांची दयामाया न करणारे क्रूर लांडगे तुम्हामध्ये शिरतील हे मी जाणून आहे.
आता पाऊल या ठिकाणी क्रूर लांडगे तुम्हामध्ये शिरतील हे कोणत्या अनुषंगाने बोललाय? त्या समयामध्ये पाऊलाच्या काळामध्ये कोणी ख्रिस्ती नव्हतं. त्यांचा काळ असा होता प्रियांनो की त्या समयामध्ये काही जणांना तर येशू ख्रिस्त कोण आहे हे देखील माहिती नव्हतं. आणि ज्यांना माहिती होतं ना येशू ख्रिस्ताबद्दल थोडं बहुत, तर हे शास्त्री, सदुकी, परुशी आणि याजकगण हे त्या लोकांवर दबाव आणायचे आणि त्यांना म्हणायचे सगळे नाव पत्करायचे, येशू ख्रिस्ताचं नाव पत्करायचं नाही. येशू ख्रिस्ताने जे काही तुम्हाला माहिती करून दिलंय किंवा तुम्हाला जे काही माहीत आहे त्याप्रमाणे वागायचं नाही. म्हणजे त्या समयामध्ये या पंथीय लोकांचा दबाव लोकांवर फार मोठा असायचा. म्हणून हे जे पंथीय लोक होते हे 12 शिष्यांना नेहमी सेवेमध्ये अडथळे आणायचे.
नेहमी सेवेमध्ये त्यांना म्हणायचे, तुम्ही सगळं करा, आम्हाला सगळं तुमचं आवडतं, फक्त येशू ख्रिस्ताच्या नावाने तुम्ही बोलू नका, येशू ख्रिस्ताच्या नावाने चमत्कार करू नका, या दोन गोष्टी तुम्ही करू नका. परंतु पेत्र आणि त्याचे सहकारी 11 शिष्य नेहमी म्हणायचे, आम्ही तुमचं ऐकायचं का देवाचं ऐकायचं याचं उत्तर द्या आम्हाला. आणि जेव्हा पेत्र हे उद्गार काढायचा, प्रेषितांची कृत्य 5व्या अध्यायामध्ये हा शब्द दिलाय की पेत्र त्यांना म्हणायचा, आम्ही माणसापेक्षा देवाचं ऐकावं ही योग्य आहे का हे तुम्हीच ठरवा. आणि जेव्हा हे उद्गार काढायचा पेत्र, तेव्हा चारही पंथीय लोक पेत्राच्या एका वाक्याचं उत्तर देण्यासाठी त्यांच्याजवळ वाक्य नसायचे. प्रियांनो, जो देवाची सेवा करतो ना, देवबाप त्याला सामर्थ्य पण देतो बोलण्यासाठी, त्याच्यावर दया पण प्रभू करतो. कारण देवबाप एवढं जाणतो की माझा सेवक माझं नाव उंच करण्यासाठी गेलेला आहे, सेवक स्वतःच नाव उंच करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेला नाही. आज जे कोणी सेवा करणारे आहेत, सिस्टर असू द्या, ब्रदर असू द्या, सेवक असू द्या, ज्यांच्या मनामध्ये फक्त प्रभूला उंच करण्याचा हेतून उद्देश ज्यांच्या मनात आहे ना, त्यांची सेवा प्रभू आज चालवीत आहे. आणि त्यांच्याबरोबरच प्रभू सेवेमध्ये त्यांच्या मुखातून पवित्र आत्म्याद्वारे बोलतोय. पण जो कुणी प्रभूच्या नावाखाली स्वतःला उंच करण्याचा लोकांसमोर प्रयत्न करीन ना, कोणाला जरी सेवकाच्या मनातली भावना कळली नाही, पण स्वर्गीय बापाला त्या सेवकाच्या मनातली भावना कळल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्याच्या मनामध्ये अशा प्रकारची इच्छा आहे ना प्रियांनो, त्याच्या मुखातून देवाचा आत्मा संदेशाने बोलत नाही. लक्षात घ्या, ज्यांच्या जवळ पवित्र आत्मा आहे ना, मग पवित्र आत्मा आपल्या पद्धतीने त्याला ज्या प्रकारे सांगायचं आहे त्या प्रकारे तो सांगण्यासाठी सेवकाला सहाय्यता करतो. प्रियांनो, प्रेषितांची कृत्य 2रा अध्याय 38वं वचन हे लांडग्याची सेवा करणारं वचन आहे का?
नाही.
म्हणता येईल का हे वचन?
अजिबात नाही, देवाचं वचन आहे.
लांडग्याची सेवा करणारं वचन आहे.
नाही.
परंतु माझ्या सेवा क्षेत्रामध्ये मी काही ठिकाणी अनुभवलं प्रियांनो, हे जे दोन वचन दाखवले ना तुम्हाला मी, लूककृत शुभवर्तमान 10वा अध्याय 3रं वचन आणि प्रेषितांची कृत्य 20वा अध्याय 29वं वचन. लांडगे तुम्हामध्ये शिरतील, पाऊल जे म्हणलं ना, ते काय म्हणलं माहिती का? मी गेल्यावर जी सुवार्ता तुम्हाला मी सांगितली त्या सुवार्तेपासून तुम्हाला लोक वेगळं करायला येतील. त्यांच्या अनुषंगाने तो म्हणला की कळपाची दयामया न करणारे क्रूर लांडगे तुम्हामध्ये शिरतील. परंतु सेवेमध्ये मी अनुभवलं, माझ्या सेवेमध्ये काही वर्षापूर्वी काही जण डायरेक्टली म्हणायचे, प्रेषित 2:38 वचन सांगणारा हा क्रूर लांडगा आहे आणि कळपाची दानदान करणार आहे. प्रियानो, देवाचा आत्मा सेवकाला कळपाची दानदान करायला पाठवील का?
नाही.
वाटतं का तुम्हाला की देवाचा आत्मा कळपाची दानदान करायला पाठवील? देवाचा आत्मा कळप फोडायला पाठवील?
नाही.
आज तुमच्या इथं जी काही भक्ती चालली, तुम्हाला मी नेहमी काय सांगत आलोय, तुम्ही जिथं आहात तिथंच राहा, जे करत आहात तेच करा, फक्त तुम्ही वाचनाला दोष लावू नका. हेच मी बोलत आलोय ना, की याच्या पुढे काय बोललोय तुम्हाला? तुम्हाला म्हणलं का सोडून द्या मिनिस्ट्री, मी सांगतो ते करा, फक्त वाचनाला दोष लावू नका. वचनाचे तुम्ही दोषी प्रभूला दिसू नका, कारण तुमच्या हृदयात येशू तर माझ्या हृदयात येशू आहे का? तुमचं येशू वेगळं आहे आणि माझं येशू वेगळं आहे का? काही जणांनी तर मत्तय 28:19चा येशू वेगळा आणि प्रेषितांची कृत्य दुसरा अध्याय 38 वचनाचा येशू वेगळा बोलून तर दाखवलं नाही, पण कृतीने अशी भावना व्यक्त माझ्या समोर केली की तुमचा येशू वेगळा आहे आणि आमचा येशू वेगळा आहे. प्रियानो, सेवकाला देवाचा आत्मा कोणत्याही गोष्टीची माहिती दिल्याशिवाय राहत नाही. पण त्याही समयात मी म्हणलं, देव बाप्पा मला तुझी सेवा करायची, तू मला कोणकोणत्या लोकांपर्यंत घेऊन चाललास आणि कोणकोणते लोक माझ्या समोर तू आणीत आहे, त्यांच्या मनामध्ये तुझ्याविषयी कशा इच्छा आहेत याचं उत्तर तूच शोध. म्हणलं मी काय साधारण माणूस आहे, मी धूळ माती राख आहे, आज आहे उद्या नाही, माझी काय गॅरंटी आहे? पण हे तुझ्या हाताने घडलेले तुझे लोक आहेत ना, यांच्या मनामध्ये तू कार्य कर आणि त्यांना तू समजावून सांग की बायबलचं कोणतंही वचन देवाच्या आत्म्याने लांडग्या या स्वरूपाने लिहिलेलं नाही. लांडगा ही उपमा कुणी वचनाला द्यावी या अनुषंगाने देवाच्या आत्म्याने वचनच लिहिलेलं नाही. काही वर्षापूर्वी असे काही विश्वासणारे मला भेटले प्रियांनो, म्हणून मी नेहमी तुम्हाला सांगतो ना, माझ्याजवळ अनुभव आहे, पण अनुभवाचा मी योग्य वापर केला म्हणून आतापर्यंत सेवेत मी आहे. मी त्या अनुभवाचा गैरवापर केला असताना तर आजच्या समयाला मी सेवक म्हणून असतो का नसतो मलाच माहिती नाही. प्रियांनो, नम्र म्हणणं फार सोपं आहे.
आज जो तो म्हणतो नम्र राहा, सरळ चाला, विश्वास धरा, फार सोपे शब्द आहे ते बोलायला, पण जेव्हा करायची वेळ येते ना तेव्हा कळतं सरळ चाला म्हणजे काय, विश्वास ठेवा म्हणजे काय आणि नम्र राहा म्हणजे काय. करायची इच्छा जर असली ना तर अवघड नाही, पण जर करण्याची इच्छा नसली ना तर डोंगरापेक्षा भारी हे शब्द तुमच्यासाठी होऊ शकतात. म्हणून प्रियांनो, लांडग्याची उपमा कधी कोणत्या वचनाला धरून सेवकाने, विश्वासणाऱ्याने इतक्या खालच्या पातळीपर्यंत वचनाला उपमा द्यावा, शब्द द्यावा, हे त्यांच्यासाठी चांगलं लक्षण नाही. वचनाला दोष लावणं म्हणजे कुणाला दोष लावणं?
देवाला.
पवित्र आत्म्याला दोष लावणं. कारण वचन कुणी लिहिलंय? पवित्र आत्म्याने लिहिलंय ना, का तुम्ही लिहिलंय? तुम्ही जर वचन लिहिलं असतं ना तर तुम्ही काही दोष लावण्याचे अधिकारी झाले असते. पण जर तुम्ही बायबलचा एक शब्द देखील आपल्या बुद्धीने लिहिलेला नाही, पवित्र आत्म्याने जर वचन लिहिलंय तर त्या पवित्र आत्म्याच्या वचनाला तुम्ही लांडग्यापर्यंतची उपमा एखाद्या वचनाला देण्यापर्यंत तुम्हाला भीती वाटत नाही. विचार करा, तुम्हाला जर इतकी भीती वचनाची वाटत नाही तर जेव्हा तारणारा दूतासह येणार आहे तेव्हा तो तारणारा तुम्हाला स्वर्ग घेऊन जाईल का? प्रियांनो, आपल्या हाताने आपलं स्वर्गात जाणं बंद करू नका. याचं त्याचं ऐकून वचनाला दोष लावण्याची प्रक्रिया करू नका. कोणतंही वचन लांडग्याचं नाहीये. लांडग्याच्या उपमा जी बायबलमध्ये दिली ना पावलांनी, ती कोणत्या अनुषंगाने दिली की मी खरी सुवार्ता सांगितल्यावर तुम्हाला या सुवार्तेपासून जो माघारी फिरवण्याचा प्रयत्न करील त्याला पाऊल म्हणला लांडगा. पाऊल वचनाला लांडगा नाही म्हणला. पाऊल जर वचनाला लांडगा म्हणला असता तर पावलाला सेवा करू दिली असती का देवाने? प्रियांनो, वचन वाचणे, वचन समजणे या दोन गोष्टी मी नेहमी सांगतो ना तुम्हाला. वचन वाचायला कोणाला काही तकलीफ होत नाही, पण ते वचन समजणं तेवढंच अवघड होत आहे. प्रियांनो, त्या समयामध्ये पावलाच्या समयामध्ये करिंथकराचं पत्र तुम्ही वाचा, 1 ते 10 अध्याय वाचा ध्यान देऊन. बघा करिंथकराच्या पत्रामध्ये 1 ते 10 अध्यायामध्ये कशा कशा प्रकारचे लोक होते आणि त्या लोकांना पावलाने देवाकडे आणण्यासाठी काय केलं. एक शब्द बघू आपण जरा. काढा पहिले करिंथकराचं पत्र, 9वा अध्याय आणि त्याचं 9वं वचन बघा बरं.
कारण मोशेच्या नियमशास्त्रात असे लिहिले आहे की मळणी करीत असलेल्या बैलाला मुसके घालू नको, तेव्हा देवाला बैलाचीच काळजी आहे की.
कोणता पुस्तक काढ?
करिंथकरास पहिले पत्र.
हा, कितवा अध्याय?
9वा अध्याय 9 वचन.
9 का? दुर्बळांना प्राप्त करण्यासाठी मी दुर्बळ झालो असा शब्द आहे बघा. हा, 22वं वचन, सॉरी, 22वं वचन.
22.
22.
वाचा 22वं वचन.
दुर्बळांना मिळवण्यासाठी दुर्बळांना मी दुर्बळ झालो, मी सर्वांना सर्व काही झालो आहे, अशा हेतूने की मी सर्व प्रकारे प्रत्येकाचे तारण साधावे.
काय करावं? मी लोकांचं तारण करावं, त्यांना देवाची ओळख घडवून आणावी, त्यासाठी मी दुर्बळांसाठी दुर्बळ झालो. समोरचा व्यक्ती ज्या प्रकारचा आहे त्या प्रकारचं मी स्वतःला परिवर्तित केलं. कशासाठी? त्याला कशाही प्रकारे मी देवामध्ये आणावं आणि त्याचं तारण व्हावं. या अनुषंगाने पाऊल पण खालच्या पातळीपर्यंत लोकांना मिळवण्यासाठी गेला. आज तर आम्हाला एखादा वाकडा शब्द बोलले तर आम्हाला इतकी चीड आणि इतका राग येतो की आम्ही त्या परिवाराला, त्या विश्वासणाऱ्यालाच कधी कधी वर्ज्य करून टाकतो. इथं बघा पाऊल काय म्हणतोय, दुर्बळांना प्राप्त करून घेण्यासाठी मी दुर्बळास दुर्बळ झालो, मी सर्वांसाठी सर्व काही झालो आहे, यासाठी की मी कसे तरी कित्येकांचे तारण साधावे. प्रियांनो, जे मागचे शिष्य होऊन गेले, पाऊल होऊन गेले, यांनी साधी सेवा केली नाही. फार कष्टाची सेवा, फार त्रासाची सेवा, फार प्रभूच्या विरोधात चालणाऱ्या लोकांना प्रभूमध्ये आणण्याची सेवा पावलाने केली. असं नव्हतं पाऊल कोणत्याही ठिकाणी गेला की लगेच लोक वाटच बघायचे, आता पाऊल येणार आहे, तो जे काही सांगेल लगेच आमचं तारण होणार आहे. म्हणून पाऊल आपल्या पात्रामध्ये आणखी एक शब्द म्हणतो, प्रेषितांचे कृत्य 14वा अध्याय, 22वं वचन बघा.
आणि शिष्यांची मने स्थिरावून त्यांनी त्यांना असा बोध केला की विश्वासात टिकून राहा, कारण आपणाला पुष्कळ संकटात टिकून देवाच्या राज्यात जावे लागते.
बघा, पुष्कळ संकटातून आपल्याला देवाच्या राज्यात जावं लागतं. म्हणजे ज्या लोकांपर्यंत पाऊल जायचं त्यांना सांगायचं, हे प्रभूचं जीवन जितकं मी सोप्या रीतीने सांगत आहे इतकं सोपं प्रभूचं जीवन नाही, पण प्रभूचं जीवन अवघड पण नाही. तुम्ही ऐकलं तर तुमच्यासाठी अवघड नाही, पण तुम्ही ऐकायला मन कठीण केलं तर मग तुमच्यासाठी ते अवघड असं आहे. आणि आणखी एका ठिकाणी काय म्हणतो, प्रेषितांची कृत्यच 20वा अध्याय काढूया. एक मिनिट, 20वा अध्याय 23वं वचन बघा.
केवळ इतके कळते की बंधने व संकटे माझी वाट पाहत आहेत, याविषयी पवित्र आत्मा मला नगरोनगरी साक्ष देत आहे.
ज्याला पवित्र आत्मा प्रत्यक्षरित्या सांगत होता की तुला तिकडं जायचं ना, तिथं बंधने आणि संकटे तुझी वाट बघते. आजच्या सेवकाला जर पवित्र आत्मा म्हणलं, तू जिकडं सेवेला जायचं ठरवलंय तिकडं संकट आणि बंधन तुझी वाट बघते, जाईन का आजचा सेवक?
कॅन्सर. नाही नाही. बरं झालं देवा तू सांगितलं असं संबंध.
आज थोडेसे ख्रिस्ती लोकांच्या विरोधात काही हरकती चालल्यात, तर काही देवाचे सेवक सेवेला जाणंच त्यांनी बंद करून टाकलंय. विरोध चाललाय, नको जायला तिकडं, नको, आपल्या घरातच बसून राहा, बाहेर शक्यतो जाण्याचा प्रयत्न करू नका. पावलासाठी तर पवित्र आत्मा त्याला बोलत होता की जिथं तू जायचं ठरवलं ना तिथं बंधने संकटे तुझी वाट बघते, जायचंय का तुला? पाऊल म्हणला तुझ्यासाठी मी काही पण करायला तयार आहे. म्हणून तो आपल्या पत्रात फिलिप्पै 1:21 मध्ये काय म्हणला, जगणे हे ख्रिस्त मला, मरणे हा लाभ.
लाभ आहे.
आज हे पाळक वर्ग न फार आनंदाने हा शब्द घेतात, जगणे हे ख्रिस्त मला, मरणे हा लाभ. सेवेमध्ये कृतीनी करून दाखवावा लागतो. पावलाने कृतीनी करून दाखवला. पाऊल घरामध्ये नव्हता बसत. आज जरासा विरोध चाललाय तर काही सेवक लोक प्रेयरला जाणं बंद केलंय. फक्त रविवारचं चर्च चर्च केलं, बास झाली त्यांची सेवा.
प्रियांनो, अंतिम समयामध्ये जो झळ खाईल, जो सेवेसाठी आणि प्रभूसाठी स्वतःला संकटामध्ये पाडील, देवबाप त्याचा आदर करील. घाबरणारे सेवक नकोय देवबाप्पाला. म्हणून देवबाप प्रगटीकरणामध्ये म्हणला, डरपोक सेवक मला नको आहे. धैर्यवान, वचनाची सेवा आत्म्याने खरेपणाने करणारे सेवक, विश्वासी सिस्टर, देवबाप आजच्या समयाला शोधित आहे. काय सुंदर, काय सुंदर शब्द देवबाप्पाने काय सुंदर शब्द उच्चारलाय. केवळ इतके कळते की बंधने व संकटे माझी वाट पाहत आहेत. प्रियांनो, हे वाचायला फार सोपा शब्द वाचला मी, पण जेव्हा परिस्थिती येईल ना, तेव्हा कळतं की हे काय आहे. प्रियांनो, सेवेसाठी नेहमीच तत्पर राहा. सेवेमध्ये हलगजरीपणा करू नका. इतरांना जर वचन सांगण्याची सेवा तुम्हाला करण्याची संधी दिली ना, कधी लाजू नका, घाबरू नका. देवाचं वचन निर्भीडतेने सांगण्याची तयारी ठेवा. जेव्हा तुम्ही या प्रकारे देवासमोर स्वतःला सादर व्हाल, तेव्हा देवबाप पण तुमचा आदर केल्याशिवाय राहणार नाही. होतं का माहिती मी येणार आहे?
नाही.
हं? आंटी, माहित होतं का मी येणार आहे? नव्हतं ना? सुनीताताई, माहित होतं मी येणार आहे?
नाही.
कुणालाच माहिती नव्हतं. मला देखील माहिती नव्हतं की मी आज इकडे येणार आहे म्हणून. म्हटलं आता 7:45 झाल्यात, 7:45 वाजता मी कोणत्या ठिकाणी सेवेला जाणार आहे? पण देवबाप्पाने अचानक दाखवलं. आणि देवबाप्पाने दाखवल्यावर मी कधी सेवेला जायला हलगजरीपणा करत नाही. माझा देवबाप जवळचं ठिकाण असलं ना, तिथं जरूर देवबाप्पाला कळतं माझ्या दासाला दूरवर जायचंय. देवबाप पण अशी प्रेरणा देत नाही की खूप दूरचं ठिकाण उशिरा दाखवील. देवबाप्पाला कळतं लिमिटमध्ये माझा दास जाऊ शकतो, येऊ शकतो. कारण देव बाप्पाला तुम्हाला काहीतरी कळवायचं असतं, काहीतरी सांगायचं असतं. म्हणून जीवनामध्ये कधीच लोककृत शुभवर्तमान 10वा अध्याय 3रं वचन, प्रेषितांची कृत्य 20वा अध्याय 29वे वचन, या वचनाचा अर्थ विपरीत आपल्या जीवनात करून घेऊ नका. आणि जर या दोन वचनाचा अर्थ विपरीत सांगायला सेवक येऊ द्या, सिस्टर येऊ द्या, ब्रदर येऊ द्या, ते जर या वचनाला धरून विपरीत काय सांगण्याचा प्रयत्न करायला लागले ना, त्यांना तिथं स्टॉप करा.
त्यांना म्हणावं, देवाचा आत्मा कधीच असं वचन आपल्या वचनासाठी लिहिणार नाही. तिथं लांडगा शब्द दिलाय ना, क्रूर लांडगे शब्द वापरले ना, ते क्रूर लांडगे वचनासाठी नाही वापरला. क्रूर लांडगे हे सांगण्याची प्रक्रिया पवित्र आत्म्याची वेगळी आहे आणि ती प्रक्रिया जर तुम्हाला माहिती नाही तर आता थोडक्यात प्रभू वचनातून बोललाय की क्रूर लांडगे कसे आहेत, कोण आहेत, कशाबद्दल, कोणत्या गोष्टीला क्रूर लांडगे तुम्ही समजावं. शॉर्ट अँड स्क्रिप्टमध्ये या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालंय. प्रियांनो, प्रभूला जेवढं आवश्यक वाटतं तेवढं तो सांगितल्याशिवाय राहत नाही. म्हणून तुम्ही अतिशय धन्य, अतिशय आशीर्वादित आहात प्रियांनो, की देव बाप्पाने तुम्हाला आज वचनातून मार्गदर्शन केलं आहे. म्हणून आजच्या या छोट्याशा संदेशातून देवबाप तुम्हाला आणि मला भरपूर आणि भरपूर आशीर्वाद देवो. आमेन. प्रार्थना कर बाळा.
आपण प्रार्थना करूया. पवित्र, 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 पवित्र हे आमच्या आकाश आणि सृष्टी निर्माणकर्त्या माझ्या महान प्रभू परमेश्वरा, हे माझ्या अब्राहम, इसाक, याकोब, मोशेच्या देवा, हे माझ्या देवबाप्पा प्रभू, तुला प्रथमतः उंचावते, तुला गौरविते, तुला मान, महिमा, आदर, सन्मान देते माझ्या बाप्पा. प्रभू, प्रार्थना करते, आज दिवसभर सांभाळून देवबाप्पा सर्व धावपळी म्हणजे आमचा तू बचाव करून या सायंकाळच्या समय परमेश्वरा तू तुझ्या वचनासाठी आम्हा सर्वांना एकत्रित केलं, तुझ्या सेवकाला तू घेऊन आलास प्रभू, तुझ्या नावाला मी धन्यवाद देते माझ्या बाप्पा. प्रार्थना करते माझ्या बाप्पा, पगार अंकलने सुंदरसं वचन पेरले माझ्या देव बाप्पा. परमेश्वराचे इतर लोक बोलतात परमेश्वरा ही प्रेषितांची कृत्ये, परमेश्वरा ते तुझ्या वचनाचा नाकार करतायत माझ्या देव बाप्पा, तुझ्या वचनाला ते लांडगे बोलतायत माझ्या परमेश्वरा. पण प्रभू, हे तुझं वचन आहे, तुझं पवित्र आत्म्याने लिहिलेलं वचन आहे परमेश्वरा, आणि ते पवित्र असं आहे परमेश्वरा. तो कोणत्याही लोकांनी त्याचा अपमान करू नये, तर त्याचा आदर करावा आणि त्याप्रमाणे चालावं, बोलावं, शिकावं माझ्या देव बाप्पा. परमेश्वर, आम्ही कोणत्याही वचनाला नाकार न करता, कोणत्याही वचनाला दोष न लावता, तर त्या वचनाद्वारे आम्ही ते वचन आम्ही अंतःकरणात घेऊ माझे देव बाप्पा. तर प्रभू, तू बोलतोस की मार्ग, सत्य व जीवन मीच आहे. हे माझ्या देव बाप्पा, तुझ्या सत्य मार्गावर चालण्यास आम्हाला नेहमी सहाय्य आणि मार्गदर्शन कर तू प्रभू. प्रार्थना करते, सुंदरसं वचन परमेश्वरा पगार अंकलने पेरले देव बाप्पा. प्रभू, त्यांना तो विशेष प्रकारे आशीर्वादित कर प्रभू. त्यांना, त्यांच्या फॅमिलीला देवबाप्पा, त्यांना तू आशीर्वादित कर प्रभू. तुझी सेवा करत असताना देवबाप्पा कसलेही सर्व सैतानी हल्ल्यापासून त्यांचा बचाव कर माझ्या देवबाप्पा. त्यांच्या नेहमी संगती सोबती राहा माझ्या देवबाप्पा.
या घरात बसल्या प्रत्येकाला तू दे बाप्पा, आशीर्वादित कर परमेश्वरा. आमच्यामधला <coughs> जो काही परमेश्वरा तुला जे आवडत नाही ते काढून परमेश्वरा, तर तुझं परमेश्वरा वचन आमच्या अंतःकरणामध्ये तू भर, जेणेकरून परमेश्वरा आम्ही या अवघडशा स्थितीमध्ये, अवघडशा या जीवनामध्ये परमेश्वरा तर आम्ही चांगल्यारीत्या चालव प्रभू परमेश्वरा. प्रभू, एवढी एवढी प्रार्थना करते माझे बाबा. पगारे अंकलचं जसं येण्या सुखाचं केलंस, या रात्री समय त्यांचं जाण्या देखील सुखाचं कर. इथून पुढचा वेळ, काळ, समय सर्व तुझ्या हाती देते प्रभू. एवढी लहानशी नम्र प्रार्थना धन्य तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या गोड आणि पवित्र नावाने केली म्हणून पित्या तू ऐक. आमेन.
हे बापा,
आमच्या स्वर्गातील पित्या, तुझे नाम पवित्र मानले जाओ, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसेच पृथ्वीवरील तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची रोजची भाकर आज आम्हास दे आणि जसे आम्ही आमच्या ऋणास ऋण सोडले आहे तसेच तू आमचे ऋणे आम्हास सोडव आणि आम्हास परीक्षेत आणू नकोस, तर आम्हास वाईटापासून सोडव. कारण की राज्य, सामर्थ्य आणि गौरव ही सर्व काळ तुझीच आहे. आमेन. प्रभू येशू रक्त की जय. प्रभू येशू रक्त की जय. प्रभू येशू रक्ताचा जय जयकार असो. आमेन.